जय महाराष्ट्र मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर मी पण मजेतच आहे. सर्वजण मजेत राहायला पाहिजे. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. तर रातपाळी लेट होती आपणाला, तर आपण लिंग आडवी केली आत्ता डी पीवर जाऊन. तर आता मोटर चालू करायची आहे. रात्री रातभर जागलो, पाणी भरलं दोन तुकडे, आणि आता म्हणलं चला दिवस पाळीत पण चालवायची आपल्याला मोटर. लिंग आडवी केली. डोळ्याला काय झालं आहे डोळ्याला माझ्या माहिती नाही बरं का, कारण डोळा नाही ना, डोळा असं लाल लाल होते बघा, लाल. इकडचं नाही, इकडचं लाल झालं आहे. तर दवाखान्यात जायचं आहे म्हणून चष्मा घालतोय. दवाखान्यात जायचं आहे, लागण चला सध्या जाणं होत नाही. आणि असं झोपलं का, डोळा बंद केला का असं मध्ये कसकस करते. दवाखान्यात जायचं आहे पर वेळ नाही दवाखान्यात जायला, म्हणून म्हणलं चला आता चष्मा घालू काळा. तर आपण आता आलो कॅनेलला. आणि काल थोडासा पाऊस झाला आणि रात्री रातभर जागून पाणी द्यायची पाळी. उगं थोडा आला आणि ती का उपयोग म्हणजे नाही, जमीन ओली केली आणि बसायला बा दारा मोडलं, उभाच राहायचं, कारण जमीन समधी ओली करून गेलं तर पावसानं. काय बिनकामाचं उगं डोस केलं ताप उगं. जमीन ओली, दारा मोडलं की कुठं बसायचं? आणि एकतर येऊच नाही ना, मग यायचं असेल तर फुल यायचं, ना तर यायचं नाही. मग कोरड राहिल्या माणूस दारा मोडून बसतंय ना पाच मिनिट भरजीपर्यंत, इथं काय उभाच राहायचं. बघू आता पाणी सोडले का मोटरीनं. पाणी सोडली नसते तर बरं बाबा. आता ही शेंगल आपण टाकलो खटका. आता ही बाहेरची मोटर आपली चालू होणार. पाणी सोडले बहुतेक, आवाजावर ओळखू येते. हां, पाणी नाही सोडलं, सोडली नाही पाणी. देव आपल्या बऱ्यावर आहे. हो, बरं झालं बाबा, देव पावला. बघा कॅनेल फुल भरून वाहतोय, कॅनेल फुल भरून वाहतोय फुल. तरी मी काल म्हणत होतो काय तर वास, पाण्याचा वास लय येतोय बघा.
काय बी मेलेलं हे आले, मेंढी आहे का बोकड आहे का शेळी आहे माहिती नाही. काय बी टाकते रे देवा कॅनलमध्ये. बघा पाणी अर्धा कॅनलचा अर्ध्याच्या वर कॅनल आहे. हे मंत्र वास येतो आहे घाल घाण. काल आलो होतो, काल बी लय वास येतो पाणी भरायला. दाना झवलं अवघड आहे रे बाबा. पाणी सोडले नाही बरं झालं, देव पावला म्हणायचं आपणाला. हो, तर पाणी सोडल्यावर लय अबदल आहे. पाणी सोडले ना तर ते वरचं खोलायचं, वरचं ते नट आहे दिसते ते का, ते खोलायचं, मग पुन्हा कॅनलचं पाणी ओतायचं. बकेट आहे या रूममध्ये इकडं. तर चला मित्रांनो, आता चालू आपली मोटर, आपण पाणी सोडलं सध्या हिरीत खाली. चला तर मी हिरीपाशी गेलो ना तर तुम्हाला दाखवतो मी. आपण फायनली आता आलो घरापाशी. गाडी तिथे लावली सावलीला. आता आपल्याला पाणी पाणी आपल्या विहिरीत सोडलेलं. आता विहिरीत आपण जाऊया. आता ही विहिरीवर पाणी पडते का बघून वापस वर जायचं, मग वरचं बुजवायचं. थोडंफार झालं की मग आपल्याला चालू सुटते, भिजवायला सुरुवात करता येते. सुरुवात आहे पाणी. तर पाणी येऊन पोचले आता वरी उपसाचे आपणाला पाणी. वरचं झालं की लगेच आपणाला वरी वाल फिरवला की वर सुरू सुरू होतं पाणी. बघा मित्रांनो, आभाळ कसलं आले डेंजर, भयानक आभाळ आलेले आणि आपले लागण चालू आहे. बघा इथे कांड्या आतरणं सुरू आहे, इकडे कांड्या छाटते ते, तिकडे आतरते ते. आभाळ भयानक आले तिकडं समोरच्या साईडला.
वा बापू, काय खरं नाही गाडी आभाळ. लाईट पण नाही, लाईट गेली आता. इकडे बाया पुरती त्या. आता कुठं तिसरं तुकडं चालू आहे. तीन तुकडे झाले आपले आता, म्हणजे तिसरं. अजून दोन तुकडे राहिले आपले व लागणीचे. एवढा जर पाऊस उतरला तर काही खरं नाही गाड्या.